गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात अमित शहा यांच्या पोस्टरवर असलेल्या प्रतिमेला जोडे मारून आम आदमी पार्टीच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आलाय.
सर, काय सांगाल नेमकं तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात, कशा संदर्भात?
काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे आमचे कोटी कोटीचे मार्गदाता आणि आमचे देव आणि आमचा अं, भगवान, आमचा बाप याच्याबद्दल जे वक्तव्य केलं, त्यांनी अपमानजनक स्थि- अपमानजनक वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही त्यांच्या प्रतिमेला जोडा मारून आंदोलन केलं. आ- जोडे मारून आंदोलन करून निषेध केला. आणि आम्हाला अशी सरकारकडे अशी मागणी आहे की त्यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांचे अं, राजीनामा देऊन त्यांनी माफी मागावी. जर राजीनामा देऊन त्यांनी माफी मागितली नाही तर इथली आंबेडकरी जनता किंवा आंबेडकरी मानणारे किंवा संविधान मानणारी जनता त्यांना त्यांच्या मताच्या माध्यमातून त्यांना देव आंबेडकर, आंबेडकर ही फॅशन नाही, आमच्यासाठी पॅशन आहे हे दाखवून देईल. आणि माझ्या इथून आम आदमी पार्टीच्या वतीने आम्हाला इथं जिथं जिथं इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये अं, आंबेडकरी जनतेने आणि संविधान मानणाऱ्या जनतेने अं, तिथं बीजेपीच्या विरोधात मतदान करून जो सक्षम पार्टी असेल इंडिया गठबंधनची किंवा कोणती प- सक्षम पार्टी असेल, जर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल सक्षम असेल तर तिथं त्यांना निवडून द्यावे. मा- तिथं पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी असेल तर तिथं त्यांना निवडून द्यावे. आणि महाराष्ट्रामध्ये अं, महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांची सक्षम असेल यांना निवडून देण्यासाठी आव्हान आम्ही या माध्यमातून करतो. आणि त्याचा अपमानाचा बदला त्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये बिलकुल दिल्लीवासियांनी यांनी घेण्यात यावं अशी मी विनंती दिल्लीवासियांना करतो.
सर, तुमचं नाव?
माझं नाव जिल्हा अध्यक्ष संजय दुवाळे, माझ्यासोबत शहर अध्यक्ष तनुज बाहेती, तालुका अध्यक्ष सुभाष बोर्डे आणि मीडिया प्रतिनिधी फिरोज बागवान आणि आमचे संघटन मंत्री सुभाष देठे यांनी सोबत आंदोलन केले.